शेतकरी मित्रांनो नमस्कार. कापूस पिकाच्या तण नियंत्रणासाठी कोणतं जुगाड करायचं आहे, कोणतं तणनाशक घ्यायचं आहे, किती प्रमाणात घ्यायचं आहे, तर मित्रांनो याची आपण संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो आणि एक व्हिडिओच्या शेवट आपण एक कॉम्बिनेशन सांगणार आहोत. असं कॉम्बिनेशन आजपर्यंत कोणी सांगितलं नसेल. तण तणनाशकामध्ये तणनाशक मिसळून मारायचं. तर मित्रांनो अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करा. तर मित्रांनो कोणतं तणनाशक घ्यायचं आहे तर ते तर मित्रांनो ते तणनाशक आहे तर आपलं शिप पॉवर. तर मित्रांनो हे चांगलं एक शिप पॉवर आहे जे मित्रांनो आपलं कापूस पीक आहे पिवळं पडणार नाही, शेंडा पिवळा पडणार नाही. आपण जर राऊंडअप किंवा ग्लायसिल घेतलं तर नंतर मरणार, पण मित्रांनो आपलं कापूस पीक आहे पिवळं पण पडणार, शेंडा वारणार आणि वाढ खुंटणार त्याची. तर मित्रांनो हे तसं काही नाही, चांगलं आहे तणनाशक हे शिप पॉवर. कसल्याही प्रकारचं आपलं कापूस पीक पिवळं पडणार नाही, शेंडा वाढणार नाही आणि झाडाची वाढ आहे खुंटणारसुद्धा नाही. तर मित्रांनो हे आपण सत्तर ते ऐंशी एम एल प्रतिपंपासाठी याचा वापर करू शकता. तर मित्रांनो आपण हे स्वतः आपल्या शेतामध्ये स्वतः यूज केलं आपण, चांगला आपल्याला रिझल्टसुद्धा मिळाला आहे तणनाशकाचा आणि तण आपल्या नियंत्रणात आलेलं आहे. आता आपण सुद्धा असं. तर मित्रांनो जुगाड कोणतं करायचं आहे, तर मित्रांनो जुगाड आहे तर हे नोजल दिसत आहे सर्व पंपामध्ये आता येऊन राहिलेला बॅटरीची चार्जिंग पंप असते त्याच्यामध्ये हा नोजल पट्टेवाला. तर मित्रांनो याचा फवारा इकडे तिकडे नाही, बिलकुल सीधा पट्ट्याने जाणार आहे. आपण झाडाच्या खालोखालून आपल्याला मारा काही टोपी गिपी लावायची काही आवश्यकता पडणार नाही आपल्याला. तर मित्रांनो असे आपण हे जुगाड करून याची आपण तणनाशकाची फवारणी मारू शकता. आणि मित्रांनो आपल्याला याचा चांगला उत्तम रिझल्ट मिळणार, चांगलं तण आपलं कापूस पिकातलं जे आहे ते संपूर्ण जळणार आणि आपल्या कापूस पिकाला कसल्याही प्रकारचा कोणता साईड इफेक्ट होणार नाही.
आणि मित्रांनो, आपण कॉम्बिनेशन सांगणार होतो ते शेवट व्हिडिओच्या, तर ते मित्रांनो कॉम्बिनेशन आहे तर ते ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचं विनाश हे तणनाशक आहे. तर मित्रांनो, हे तणनाशक क कांद्याच्या पिकासाठी चांगलं उपयोगीचं तणनाशक आहे. तर ते मित्रांनो आपण कापूस पिकासाठी सुद्धा चांगलं आहे. जे तण आहे त्याच्यावर जे पडलं आपला फवारा तर ते पूर्ण तण जळणार. आणि आणि मित्रांनो शिपारनं त्याच्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. शिपारमध्ये आपल्याला चांगल्या डब्याला हलवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण प्रतिबंबासाठीच सत्तर ते ऐंशी एम एल, तर मित्रांनो याचा एक शंभर एम एलचा पॅक घ्यायचा आहे आणि ते एक लिटरमध्ये आपल्याला मिसळवायचं आहे. नंतर त्याची आपण तणनाशकासाठी फवारणी करायची आहे. तर असे मित्रांनो जुगाड होतं आपलं त तण नियंत्रणाच्यासाठी. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा. आपले काही प्रश्न असतील तरी कमेंट करा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो अजूनही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा, त्यांनासुद्धा फायदा होईल. तर मित्रांनो तरी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.